नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे बी एम सी बृहमुंबई महानगरपालिका यांच्या लॉयर या पदासाठीचा रिक्वायरमेंटबद्दलची ॲड इथे आलेली आहे त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा For impalement of junior lawyers, the soda January the BMC invites expression of interest (E.O.I.) in the prescribed format for eligible candidates for impalement of junior lawyers for providing legal services in Mumbai, exercising civil criminal jurisdiction, including. हाय कोर्ट सिटी सिव्हिल कोर्ट स्मॉल क्लॉजेस लेबर अँड इंडस्ट्रीयल कोर्ट अँड मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट कोर्ट शिंदेवाडी दादर विले पार्ले ट्रिब्युनल्स कमिशनर इट टी सी ॲज पर रिक्वायरमेंट मेन्शन बिलो तर कोर्ट इथे दिलेले आहेत एक्सपिरियन्स इथे दिलेला आहे पाच वर्षाचा आणि नंबर ऑफ लॉयर्स टू बी इम्पॅनॅल ते पंचवीस इथे इम्पॅनल केलेले आहेत ए सेक्शन हायकोर्टसाठी पंचवीस बी सेक्शन सिटी सिव्हिल कोर्ट्स आणि बाकीच्या कोर्टसाठी पंचवीस आणि सी सेक्शन ज्यात तीन वर्षाचा एक्सपिरियन्स यासाठी पंचवीस लॉयर इथे रिक्रूट केले जाणार आहेत त्यांची सर्विसेस रजिस्टर केले जाणार आहेत बी एम सी अंडर तर इंटरेस्ट अँड एलिजिबल लॉयर्स मे सबमिट देअर ॲप्लिकेशन फॉर्म in the prescribed format enclosed here too with complete information the applications from duly fill in along with the all supporting documents information should be submitted in closed envelope superscribing as expression of interest eoi for employment of junior lawyers in bmc at following address the law officer लीगल डिपार्टमेंट थर्ड फ्लोअर बृहमुंबई म्युन्सिपल म्युन्सिपल कॉर्पोरेशन महानगरपालिका मार्क फोर्ट मुंबई येथे तुम्हाला लास्ट डेट ऑफ सबमिशन ऑफ ॲप्लिकेशन जी आहे ती सोळा फेब्रुवारीला सबमिट करायचं आहे द ॲप्लिकेशन रिसिवड अफ्टर द लास्ट डेट सबमिशन वेदर बाय पोस्ट ऑर कुरिअर बाय हँड डिलिव्हरी विल नॉट बी कन्सिडर्ड इन एनी सर्कमटॅन्सेस सो सोळा फेब्रुवारीच्या आत तुम्हाला इथे फॉर्म सबमिट करायचे आहेत ऑल लॉयर्स दोज हू आर ऑलरेडी एमपॅनल ऑर एक्झिस्टिंग पॅनल ऑफ बी एम सी शल नॉट बी अप्लाय अगेन इन रिस्पॉन्स टू दिस नोटीस तर परत त्यांना अप्लाय करायची गरज नाही आहे इलिजिबिलिटी फॉर एमपॅनलमेंट जी आहे तर ॲप्लिकेंट मस्ट हॅव कम्प्लीटेड एल एल बी डिग्री कोर्स फ्रॉम आर रेकग्नाइज युनिव्हर्सिटी अँड मस्ट पजेसेस सनद ऑफ द बार काउन्सिल त्यांचं बार काउन्सिलकडे रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे ॲप्लिकंट अप्लाईंग फॉर एमपॅनमेंट ऑन हायकोर्ट ए पॅनल मस्ट हॅव एक्सपिरियन्स फाईव्ह इयर्स ऑफ प्रॅक्टिस अँड मस्ट हॅव कंडक्टेड मिनिमम सेवन केसेस इंडिपेंडंटली बिफोर द हायकोर्ट तर सात केसेस त्यांनी लढलेल्या असाव्यात मिनिमम तर आहे ॲप्लिकंट अप्लाईंग फॉर द एम्पॅनलमेंट ऑफ द सिटी सिव्हिल कोर्ट्स अँड ऑदर कोर्ट्स बी पॅनलसाठी मस्ट हॅव एक्सपिरियन्स ऑफ फाईव्ह इयर्स अँड मस्ट हॅव कंडक्टेड मिनिमम सेवन केसेस इंडिपेंडंटली बिफोर द सिटी सिव्हिल कोर्ट्स कोर्ट्स अँड ऑदर कोर्ट्समध्ये पुढचा ॲप्लिकंट अप्लाइंग फॉर द एम्पॅनलमेंट ऑफ अ मेट्रोपॉलिटियन मॅजिस्ट्रेट कोर्ट शिंदेवाडी दादर विले पार्ले सी पॅनल मस्ट हॅव एक्सपिरियन्स ऑफ अ थ्री इयर्स ऑफ अ प्रॅक्टिस अँड मस्ट हॅव कंडक्टेड मिनिमम फाईव केसेस इंडिपेंडंटली बिफोर द मेट्रोपॉलिटियन मॅजिस्ट्रेट कोर्ट तर अशा पद्धतीचे रिक्वायरमेंट इथे आहे ही पी डी एफ तुम्ही आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलचा लिंक जी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तिथनं मिळवू शकणार आहात त्यामुळे या व्हिडिओतील डिस्क्रिप्शनमधील लिंक तुम्ही जॉईन करायची आहे महत्त्वाचं पोर्टल इथे लक्षात घ्या पोर्टल डॉट एम सी जी एम डॉट जी ओ व्ही डॉट इन या पोर्टलला तुम्हाला पूर्ण प्रोसेस इथे दिलेली असणार आहे सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा व्हिडिओला सबस्क्राईब करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद